हाय सर्वांना, आता मी चालले मोहोळला. तर आज आहे ॲनिव्हर्सरी, मला जाऊन केक वगैरे बनवायचा आहे. तर त्यासाठी मी सकाळ सकाळ चालले, तरी पण 10:30 मला इथंच वाजले. 11:30, 12:30, 1 वाजेल तिथं पोहोचायला मला. आरुष तर यायचं नावच घेत नाही, अजूनच खेळतोय आरुष. तर तुम्हाला दाखवते कसा खेळायला एवढा रमलाय ना तो, उद्या जाऊया म्हणतोय. आणि तिथून येताना पण येत नव्हता, त्याला एवढं जिकडं जाईल तिकडे एवढा रमतो ना, त्याला सोडायला नको वाटतं गाव. तर चला व्हिडिओ कंटिन्यू. आले मी, पण दुपारी आल्यापासून लाईट नव्हती इकडे. मग आता 5 वाजलेत, पाऊस वारा सगळं थांबले तेव्हा लाईट आले.
आता लाईट आली.
तर आता मी केक बनवायला घेतलाय,
हो का? ही टेस्ट
याच्यामध्ये केक बनवणार आहे. हा कुकरचा डब्बा आहे आणि याला मी मैदा आतमध्ये लावून घेतलाय, म्हणजे केक चिटकत नाही. फटका देऊ का तुला? असा एवढा मध्ये मध्ये करतो ना,
आणि ही टेस्ट आहे, टेस्ट असा गॅसला मारायचा.
बोलून देत नाही. मी बनवणार आहे चॉकलेट केक बनवणार आहे.
कुठं दिलाय ग ही टेस्ट? माझी क्रीम टाकून, क्रीम मी टाकून करणार आहे.
क्रीम नाही टाकली तर काय होईल?
खाईल तसाच.
बिन क्रीमचा बनवूया की
ना क्रीम चा म्या बाय मम्मा.
पाऊस येतोय, लाईट गेले, केक तयार होतोय की नाही काय माहीत नाही. लादी तर बनवून ठेवली, लाईट आली तर पटकन क्रीम फेटून केकला लावता येईल. बघूया संध्याकाळपर्यंत आपला केक तयार झाला तर कट करूया, नाही तर उद्या केक कट करणार आम्ही. हो ना,
अॅनिव्हर्सरी आज आहे,
आज आहे पण केक नाही तयार झाला तर काय करायचं?
उद्या करायचा मग वाढदिवस.
हां,
आज लग्नाचा वाढदिवस,
पण उद्या
आज पार्टी करायची दुकानात.
कुठं?
समजा कोणच करणार नाही खायला बिला.
होय, अजून काय? अजून काय?
अजून पिझ्झाही खायचं, समजा खायचं,
अजून काय खायचं?
समजा खायचं, आईस्क्रीम बिस्क्रीम,
बर, अजून
अजून काय बी नाही.
थोडंच खायचं.
हा, जेवण बी करायचं
जेवण कुठं करायचं, घरात का?
हॉटेलमध्ये.
बर, कोणत्या हॉटेलमध्ये जायचं?
लांब.
रामबुटीचं नाव काय माहिती आहे का?
हा, चोरमोले हॉटेल.
काय?
चोरमले हॉटेल. अरे ते मालकाचं आडनाव आहे, ते नाव काय आहे त्या हॉटेलचं?
नाही.
राजवीर काहीतरी, राजवीर हॉटेल.
हा, ती इकडे हॉटेल आणि इकडे.
आरुषनं सांगितलं तसं प्लॅनिंग करायचंय आरुषच्या म्हणण्याप्रमाणे.
हा, तू पहिलं प्लॅनिंग केलता. खोटा दे.
प्लॅनिंग केला होता पण लाईटच गेली की. केक कट करून आपण जेवायला जायचं म्हटलं होतं.
हा. हा.
अरे मी काय म्हणते ऐक इकडं, केक कट करायचा अगोदर आणि मग जेवायला जायचं म्हटलं होतं मी.
हा. हा. हा.
हां, पण आता पाऊस येतोय, लाईट तर नाहीच, आपला केक पण बनणार नाही ना, आपण बाहेर पण जाऊ शकणार नाही.
हम्म.
हां, पावसात कसं जायचं जेवायला?
जाऊ शकतोय टोपी घालून, ही स्वेटर घालून.
रेनकोट तुला एक आहे रेनकोट, आम्हाला आम्ही काय करायचं?
तुम्ही स्वेटर घाला ना.
स्वेटर घाला, पण जायचं फिक्स का?
जायचं पण.
बरं ठीक आहे, चला बघूया काय नियोजन होतंय काय नाही. तर यासाठी पुढचा व्हिडिओ पहा, पुढच्या
ए मला मामा मला बोलू दे की गे.
बरं बोल, तुझं बोल, नंतर ना मी बोलते.
हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही?
हां हां
तर मी घेतोय इथं ट्रक.
हां,
बाकीचा काय चाललंय? हा,
झालं का बोलून?
अकलेलंच आहे.
ए झालं का बोलून?
अजून बोलायचंय, ढग भरून बोलायचंय.
बरं ठीक आहे, तू पुढच्या व्हिडिओमध्ये बोला बाळा.
हा.
तर बघूया असं आरुष म्हणतोय तसं करायचं आहे, प्लॅनिंग होतंय की नाही. पाऊस तर येतोय, पाऊस थांबला तर लाईट येईल, लाईट आली तर केक बनेल, आणि पाऊस थांबला तर आम्ही बाहेर जाऊ जेवायला, नाहीतर सगळं घरामध्येच होईल.
हा, नाहीतर समजा
आजचं प्लॅनिंग उद्या करणार आम्ही, हो ना?
हा, आपण बाहेर जाऊन मस्तपैकी जेवण करून रिटर्न
ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणते, आजचं प्लॅनिंग उद्या. पाऊस असल्यामुळं काहीच करता येणार नाही. नेमका आजच पावसाला मुहूर्त लागलाय. मी गेल्यापासून नव्हता पाऊस, मी आले का पाऊस पण आला. चला, आमचा बड्डे सेलिब्रेशन होतोय की नाही, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन होतोय का नाही ते पाहण्यासाठी पुढचा व्हिडिओ पहा.
लग्नाचा वाढदिवस म्हण के.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ए, लग्नाचा वाढदिवस म्हण.
ओके, लग्नाचा वाढदिवस. चला बाय.
Bye bye.